चाळीसगाव तालुक्यातील दहिवद येथे बारा मे रोजी रात्री दोन ते तीनच्या सुमारास दरोडेखोरांनी कापूस व्यापारी धर्मराज पाटील यांना गावठी पिस्तुलाचा धाक दाखवत लोखंडी रॉडने मारहाण करून दागिने, मोबाईल असा एकूण सोळा लाख शहात्तर हजाराचा मुद्देमाल चोरून नेला होता. या घटनेचे कुठलेही सीसीटीव्ही फुटेज, दरोडेखोरांचे वर्णन अथवा व कुठलेही धागेदोरे नसताना क्राईम स्टडी करून या घटनेचा पोलिसांनी छडाच लावला होता. पोलिसांनी या दरोडेखोरांचे धागेदोरे मिळताच मध्य प्रदेश येथील डोंगरावर असलेल्या एका छोट्याशा गावापर्यंत पोलीस जाऊन पोहोचले व तिघा संशयितांना मुद्देमालासह अटक करण्यात पोलिसांना यश मिळाले. संशयित आरोपी कालूसिंग हुजारिया बारेला वय बावन्न, राहणार भामपूर, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश. सुनील मोरेलाल बारेला वय एकवीस, राहणार बुलवानिया, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश व एक अल्पवयीन मुलगा अशा तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून दागिने, मोबाईल, दरोड्यात वापरलेली बुलेरो कार, दुचाकी, दरोड्यांचे साहित्य असे मिळून आले. त्यांच्याकडून अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.